आमदार रोहितजी पवार, माजी आमदार राहुलजी जगताप, चंद्रहारजी पाटील, प्राध्यापक नितेशजी कराळे, बाबासाहेब भोस, घनश्यामजी शेलार, भैयाजी वाबळे, जयंत वाघ, प्रशांतजी दरेकर, उपस्थित सगळी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे आणि मित्रपक्षांचे सर्व बंधू आणि भगिनी. आतापर्यंत सभा आम्ही पाहतो, परंतु आजची सभा पाहिल्यानंतर आणि यापेक्षा आणखी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार निलेशजी लंके यांच्या सभा, यांच्या निवडणुकीच्या सभा मी आतापर्यंत आम्ही खूप सभा पाहिलेल्या आहेत. साहेबांचं पूर्ण आयुष्य सभेमध्ये गेलं, त्यानंतर माझाच नंबर सध्या लागतोय की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वेळा निवडणुका करण्यामध्ये. परंतु ह्या सभामध्ये करंट असतो, साधारणतः लाईट लागण्याकरता तीनशे साठ व्होल्टचा करंट असतो, पण तुमचा करंट तीन हजार व्होल्टचा मला वाटतोय. आता ज्यावेळेस तीन हजार व्होल्टचा करंट ज्यावेळेस असेल तुमच्यामध्ये तर शॉक केवढा राहणार, जाळ होणार जाळ. आणि ज्या उत्साहानं तुम्ही आले, कालची मी माहिती घेतली की दोन सभा झाल्या निलेशजी लंके यांच्या आपल्या उमेदवारांच्या, एक झाली चिंचोंडी पाटील आणि दुसरी झाली अळकुंडीला. तुम्ही कल्पना करू शकत नाही, रात्री बारा एक दोन वाजलेले असतात, लोक हजारो लोक, अरे त्या गावची लोकसंख्या नाही एवढी, शेजारपाजारचे गाव लोक जमतात, जल्लोषानं स्वागत करतात. खूप मोठा आपला निश्चितपणे राहणार आहे. चक्रीवादळ झालं आता, आणि आता चक्रीवादळ कोण कोणाला फेकून देणार आहे आता पहा कसं लांब उडून जाऊन पडल. परंतु हे आहे, हे खरं आहे. निवडणूक तुम्ही अत्यंत यशस्वी रीतीने पुढे नेता आहे. खरं म्हणजे अजूनही काळजी तुम्हा सगळ्यांना करावं लागणार आहे, काळजी घ्यावीच लागेल. नुसतं वादळ येन, हवा येन, चक्रीवादळ म्हणून नाही चालायचं. तुम्हाला शेवटचं मतदान होईपर्यंत काळजी घ्यावं लागणार आहे. शेवटचं मत पडेपर्यंत आपल्या आपल्या गावामध्ये प्रत्येक मत हे आपल्याला पडेल, महाविकास आघाडीला पडेल, तुतारी वाजवणाऱ्या हातानं तुतारी वाजवणाऱ्या माणसाला पडेल. एका हातात मशाले, एका हातात तुतारी, अशी आमची अवस्था आहे सध्या. त्याला आपण याची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल. विनंती करून लोकांना सांगावं लागेल की बरोबर राहा, कारण काळजी आम्हाला अशी वाटते. मला समजलं श्रीगोंद्याला सकाळपासून आलो ऐकतोय, काही काही म्हणतात की निरोप येतो दादाच्या निरोपाच्या फोनची वाट पाहता येऊन जा म्हणून. असं कोणी दादा म्हणजे बाबन दादाची वाट पाहत आहेत हो. आता कोण बाबन दादा मला कळालं नाही, दादाची वाट पाहतात येऊन जा म्हणून. येऊन जाऊन असा जर कुणी येऊन जाऊन असेल कुठं आणि वाट पाहत असेल तो गावात आला का त्याच्या भोवती तुतारी वाजवायचा कार्यक्रम तुम्हाला करावा लागणार आहे.
एक निलेश लंके हे अत्यंत सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, हा साडेचार वर्ष आमदारकीचे मी त्यांनी त्यांचे पाहिले. मनापासून काम करणारा, मनापासून अंतःकरणापासून रात्रंदिवस काम करणारा असा कार्यकर्ता आमदार झाला. त्यांच्या पुढे आव्हान आलं कोरोनाच्या संकटाचं. सगळ्यात चांगल्या पद्धतीनं, खरंय की आम्ही होतो महाविकास आघाडी, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कोरोनाच्या संकटामध्ये आम्ही राज्य म्हणून चांगलंच काम केलं, पण आपला मतदारसंघ सांभाळणारा आणि काम करणारा, रात्रंदिवस काम करणारा, त्यांच्यात राहणारा माणूस, त्यांच्यात राहणारा आमदार म्हणजे कोण, तर आपले निलेश लंके होते की ते त्यांच्यामध्ये राहत होते. ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे सर्वांसाठी. आणि पुढचं तुम्हाला सांगतो, तुम्हाला असा कार्यकर्ता मिळालाय, ते म्हटले पाटात झोपवतो झोपणार. अरे म्हणजे पाटात एकट्याला झोपून नाही चालायचं, तुम्हाला झोपावं लागेल, नाही तर तुम्ही राहा घरी नाही चालले झोपायला, असं करून चालणार नाही. तुम्हाला सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना खूप काळजी ही घ्यावं लागणार आहे. त्या पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे. मी काही जास्त बोलणार नाही. पंतप्रधानांच्या सभा सगळ्या फेल आहेत, काय बोलतात त्यांचं त्यांना कळतं का नाही अशी अवस्था आहे. लोकांना अजिबात पटत नाही, ऐकावं वाटत नाही. पण चला थोडंफार चला, जात कसे जातात ते तुम्हाला सगळ्यांनी ऐकलेलं, त्यामुळे त्यामध्ये बोलत नाही. कांद्याचा आज पूर्णपणे महाराष्ट्रातलं कांद्याचं मार्केट आज बाजार पेठामध्ये आज बाजार समितीमध्ये बंद पडलेलं आहे. निर्यात उठवली, निर्यात उठवली, बोंब केली निर्यात उठवल्याची. कांद्याचे बाजार वाढतील म्हणून आमचा शेतकरी, तो दुष्काळी भागातला शेतकरी मार्केट कमिटीमध्ये आला आणि तिथे बाजार पडले. सगळेजण रस्त्यावर बरं का, आज आज माहिती घ्या, सगळेजण एकाच ठिकाणून निर्यात होते आहे, ती फक्त गुजरातमधून निर्यात होते आहे. आणि निर्यातचे व्यापारी आणि तिथला, अरे तुम्ही फक्त गुजरात पुरते का पंतप्रधान? गुजरात करता निर्णय तुम्ही फक्त घेता. अनेक गोष्टी सांगितल्या आपल्या कराळे सरांनी सुद्धा खूप गोष्टी सांगितल्या का कसं सगळं गुजरातला चाललंय. मला तर आणखी एक गोष्ट कळाली की आता I P एलचं क्रिकेट मॅच चाललेली आहे आणि मुंबई आलाय इंडिया, मुंबई इंडियन्सचं रोहित शर्मा हा कॅप्टन व्हायला पाहिजे होता, तो आता झाला हार्दिक पांड्या. क्रिकेटवाले सुद्धा नाराज झाले कारण तो गुजरातचा आहे म्हणून झाला. अरे तुमचं राजकारण ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पार तुम्ही खेळापर्यंत जर गुजरात पाहायला लागले तर तुम्हाला पुन्हा गुजरातलाच पाठवण्याची जबाबदारी ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतोय, आपला जल्लोष, आनंद, चैतन्य, तुमच्यातला करंट हे सगळं खरंय, परंतु ते आहे तेरा तारखेला शेवटचं मत पडेपर्यंत तुम्ही काम केलं तर या जल्लोषाचा उपयोग आहे. आकडे बोलून चालत नाही निवळ, एवढं सगळ्यात मोठं लीड ते करून दाखवावं लागत असतं, ते करून दाखवण्याचं काम करा आणि एक इतिहास घडवा. इतिहास असा की खासदार, पैशावाला खासदार, सत्याच सत्याची गुर्मी असणारे खासदार त्यांच्या विरुद्ध आमचा सामान्य मुलगा, सामान्य कार्यकर्ता हा कसा जिद्दीने लढू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो, कार्य कर्तृत्ववान असलेला मुलगा कसा जिद्दीने लढतो आणि यशस्वी होतो हे आपल्याला भारताला दाखवायचंय. आणि लोकसभा भरेल त्यावेळेस निलेश लंके याला यांना पाहण्याकरता सगळेजण पार्लमेंटमध्ये गोळा झाले पाहिजे, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. अशा प्रकारचा विजय आपण मिळावा एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.